करायचं नाही करायचं तुमच्या सर.
नाही नाही, विनंती वा.
हे काय
नाही, आपण पडदा लावतो ना.
असलं? अरे इतकं तुमचं एवढं मंदिर आहे, एवढे भक्त येतात, स्वच्छ करायचं, काय करायचं? कॉर्पोरेशन जेव्हा झाडेल तेव्हा झाडेल.
तुम्ही कान टोचलेले एकदम फिट बसले.
नाही, ठीक नाही हो.
नाही नाही, फिट बसले, स्पष्ट सांगतो दादा.
माझा काढायचं बरोबर नाही राव हे. करायचं नाही करायचं तुमच्या सर.
नाही नाही, विनंती वा.
बघा ते पंखासाठी काही
ते फोर्स नहीं करे,
हो साहेब, मागे या ना.
कोई भी फोर्स मत मत मत.
सुनो ना, पंखा पुसून घेत नाही.
150 वर्ष अगोदरचं मंदिर आहे.
साहेब, हे काय
नाही, आपण पडदा लावतो ना.
असलं? अरे इतकं सुंदर मंदिर आहे, काय लावलंय जरा
करतो करतो ही व्यवस्था
चांगलं
नाही,
नक्की.
इंजेक्शन
बरोबर नाही. मला आल्या आल्या बाहेर घाण थोडं. तुमचं एवढं मंदिर आहे, एवढे भक्त येतात, स्वच्छ करायचं, काय करायचं? कॉर्पोरेशन जेव्हा झाडेल तेव्हा झाडेल, पण आपलं आपलं आत येताना मंदिरात सगळे बरोबर नाही राव हे तुमचं. ही पण तार कसली, ते कपडे सुकायला घालतात लोक, तसली तार लावून ठेवली.
आपण बघायचं नाही.
अहो एवढं काय काय मार्केटमध्ये आलेलं आहे.
सगळं
इंजेक्शन,
तुम्हाला माझं बोलणं दिसतं पण चांगलं करा ना.
दादा आपलं
बघा तिकडं काय वायरी लोंबताय, कन्सील करून घ्या ना.
इंजेक्शन ऐकायचं होतं, इंजेक्शन ऐकायचं होतं, आपलं इंजेक्शन
याला सांगायचं सगळं तर
इथं आतमध्ये
मस्त.
फोटो काढले.
येतात
हा, या, या.
Sorry sorry.
आहे पण जरा
नाही नाही, तुम्ही कान टोचलेले एकदम फिट बसले.
नाही, ठीक नाही हो.
नाही नाही, फिट बसले, स्पष्ट सांगतो दादा.
माझा
आम्हाला बोलणारं कोणी नव्हतं.
वैयक्तिक स्वार्थ माझा काही नाही.
नाही, वैयक्तिक नाहीये हा, सामाजिक स्वार्थ. आणि तुम्ही बोलला म्हणजे व्हायलाच पाहिजे. पुढच्या विजिटला सगळं साफ केलेलं दिसतं.
झाडायचं बरोबर नाही राव हे. मग साफसफाई करताना तुम्ही लोक, तुझं काय काय?
Sir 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 sir.
मला दुसरे हात होते दादा.
दादा.